मला वाटतं की शिवसेना सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांनी जे पक्ष आपल्या हातामध्ये सोपवला ते मला वाटते की चुकीच्या माणसाकडे सोपवला असं मला वाटतंय. कारण की ज्या पद्धतीने उद्धव साहेब आम्हाला म्हणतात, अरे ज्या वेळेस आम्ही सक्षम होतो, ज्या वेळेस आजही तुम्हाला सांगतो की या हिंगोली जिल्ह्यावरती माझ्या सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचाच भगवा फडकणार आहे, कडवटवादी विचाराचा भगवा फडकणार आहे. मग यावेळेसही तुम्हाला कळेल की आपण चूक कोणती केली आणि आज चूक कोणती भोगायलोय.
संजय राऊत बोलताना असं म्हणले की बाजार समिती या निवडणुकीमध्ये आमदारांनी मिशीवर भागवला, आता कशावर भागवणार आहे?
एक तुम्हाला सांगतो, संजय राऊतला बोलण्याचा अधिकार नाही. जे आतापर्यंत शिवसेनेचा जो सत्यानाश केलाय तो कळीचा कांदा कारणीभूत जर कुणी असेल तो हा संजय राऊतच आहे, ध्यानात ठेवा. राख लावून टाकली आहे ना पक्षाची. शिवसेना पक्षाचं जे नाव होतं, जी उंचाई होती, जो हिंदुस्थानामध्ये दरारा होता, ते तुम्हाला सांगतो की संजय राऊतनं, अहो हे शरद पवारचं पिलू आहे, हे पाळलेलं आहे, हे तुम्हाला सांगतो की शिवसेनेला संपवण्यासाठी हे पाळलेलं माणूस आहे, ध्यानात ठेवा. बाकी दुसरा शब्द तुम्ही ओळखून घ्या की संजय राऊत कोणत्या वृत्तीचा माणूस आहे.
दानवे असे म्हणाले की नेत्यांच्या खिशामध्ये कामाचे कागद असतात, मात्र कळमनुरीच्या आमदाराच्या खिशामध्ये मटक्याचे जुगाराचे कागद असतात.
मला वाटते की दानवे साहेबाच्या खिशामध्ये लव्ह लेटरचे कागद जास्त असतात. आलं लक्षात तुमच्या? मला वाटते दानवे साहेब माझे मित्र आहेत, माझा दोस्त आहे. 4 दिवसाच्या आधी बोलणं झालं, म्हणलं दादा काय करतोस, विचार करतोय म्हणले, आणि हा स्फोट होणार आहे, त्याच्यामुळं दानवे दादा माझा आहे.
संजय राऊत असं म्हणाले की गद्दारांना या मातीत गाडा येत्या निवडणुकीमध्ये.
खरा गद्दार तो हे संजय राऊत आहे. यानं सुपारी घेतली शिवसेना संपवण्याची, त्याच्यामुळं आम्हाला गद्दार म्हणून फायदा नाही. अरे आमच्या मतावर तू निवडून आला, एखाद्या मतदारसंघामध्ये उभा राह, मग तुला लोक तुझी जागा दाखवतील काय परिस्थिती येतं. अबे शिवसेना संपवण्याची सुपारी तू घेतली आणि संपून टाकली. मी तुम्हाला सांगितले नाही, शरद पवारचे पिळांगण आहे, याला बाजूला करा, पुन्हा उद्धव साहेब तुम्हाला उजळल्याशिवाय राहणार नाही.
उद्धव साहेब असं म्हणले की जेव्हा गुन्हे दाखल व्हायचे, जेव्हा पोलीस बांगरांच्या घरी जायचे, तेव्हा बांगर साहेब करत साहेब साहेब करत माझ्याकडे यायचे.
अहो 100% मी शिवसैनिक आहे ना, आणि शिवसैनिकावर गुन्हा होणार नाही तर मग काय राष्ट्रवादींच्या काँग्रेसवर गुन्हा दाखल होणार आहे का? कुळू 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 चालणाऱ्या माणसाकडे. अरे जे सरसेनापती बाळासाहेब ठाकरेचे विचार आहेत, कडवट विचार, अशाच माणसावरती गुन्हे दाखल होतील ना. आमच्यावर ज्यावेळेस माझ्या कार्यकर्त्यावर कुठं अन्याय व्हायचा, माझ्या एखाद्या आई बहिणीची कोणी आबरू लुटण्याचा प्रयत्न करायचा, एखाद्या माझ्या तुम्हाला सांगतो की कार्यकर्त्यावर कोणी मारण्याचा प्रयत्न करायचा, त्यावेळेस हा शिवसैनिक अन्यायाविरुद्ध लढा देण्याचं काम त्या ठिकाणी करायचा. आणि त्यावेळेस तुम्हाला सांगतो उद्धवजी साहेबच म्हणायचे सगळ्या जिल्हा प्रमुखाला समोर बसवायचे, सगळे नेते उपनेते जवळ बसवायचे आणि म्हणायचे वा रे, शिवसेनेचा जिल्हा प्रमुख कसा पाहिजे तर तो माझ्या santosh bangar सारखा पाहिजे. आणि आता काय झालंय त्याला?
मटके जुगार अड्ड्यावरून तरुणांना बेरोजगारांना भटकवतात असा दानवेंनी टोला केला.
इकडं आहे का, त्यांना दुसरा धंदाच नाही. दानवेंना असल, संजय राऊतना असल आणि इथलच्या त्याच्या पाठबुगळ्यांना असल, यांना दुसरा धंदा राहिला नाही. उठलं की सुटलं. तुम्हाला सांगतो, अहो हे जे लोक आहेत ना यायच्या, आता बाकी बोलून काही फायदा नाही. संभाजीनगरमध्ये अंबादास दानवेचे काय धंदे आहेत? अरे या संजय राऊतनं तुम्हाला सांगतो, अहो मेलेल्या किटचे पैसे खाल्ले की हो. या संजय राऊतनं तुम्हाला सांगतो जो अतिरेकी होता त्याची प्रॉपर्टी या संजय राऊतनं लुबाडली की हो. हे संजय राऊत काय बोलण्यात, अहो या संजय राऊत सरळ सरळ तिकटाचे पैसे घेणारा माणूस आहे. आलं का लक्षात? हे मला वाटतंय की मी तुम्हाला सांगितलं ना, तुकडा शरद पवार फेकतय आणि हे इकडे भुगतय, बाकी दुसरा काहीच धंदा नाही या संजय राऊतला.
उद्धव ठाकरेंनी खटखट व्यक्त केली आहे. उद्धव ठाकरे म्हणाले की मी काय कमी केलं होतं जे तुम्ही माझ्या पाठीत खंजर खुपसलाय, उमेदवारी दिली, आमदार केलं, खासदार केलं.
मला वाटतंय की साहेबावर बोलणं मी एवढा उचित नाही. साहेब साहेबच आहेत, पण साहेबाला जी काही खतखत होत असेल, साहेबाला एकीकून तर तुम्हाला सांगतो आताही अंतकरणातून माहित आहे की santosh bangar काय होता त्यांच्याकडे. आलं का लक्षात? अहो त्यासाठी तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस मालक गाडीवर बसतो ना, खाली बैल काम करत असतात, ध्यानात ठेवा. मालकाला कळतच नसते की काय चाललंय आणि काय नाही. पण ज्यावेळेस बैलाच्या तोंडामधून फेस येतो ना, त्यावेळेस मालकाला समजते की अरे खूप काम झालं बाबा बैलाचं. असे तुम्हाला सांगतो, शिवसेनेचे बैल आम्ही होतो, ध्यानात ठेवा. रात्रंदिवस कष्ट करायचो, शेतामध्ये तुम्हाला सांगतो जाऊन आम्ही काम करायचो. पण उद्धवजी साहेबाला त्याची जाणच नव्हती. उद्धव साहेब फक्त तुम्हाला सांगतो गाडीवर बसून फक्त हाकलायचे, पण काम करणारे खरी जर कोणी गडी असतील तर हे शिवसेनेचे मर्द मावळे होते, ध्यानात ठेवा.
उद्धव ठाकरे म्हणाले की भाषणाची सुरुवात आता मिंधे शिकवायला लागलेत, म्हणजे भाई और बहनो, तुम्ही आता म्हणाले की
नाही नाही, एक ध्यानात ठेवा, सरसेनापती बाळासाहेब ठाकरे ज्यावेळेस तुम्हाला सांगतो दोन्ही हात करून म्हणायचे, जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, त्याच पद्धतीने उद्धव साहेबही म्हणायचे. मागचे जरा व्हिडिओ बघा ना, जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो. आता मला वाटते की शब्द कोणीकडे गेलाय साहेबाचा काही पताच लागना. आता काँग्रेस, उरलेली राष्ट्रवादी, हे तुम्हाला सांगतो MIM या लोकांना घेऊन हे बसायलेत. आज खऱ्या अर्थानं तर तुम्हाला सांगतो की तिकडच्या ज्या पार्टीमध्ये सगळ्यात महत्वाचा जर मोठा पक्ष जर कोणता असेल तर मला वाटते ते वंचित बहुजन आघाडी आहे. सगळ्यात ताकद जर मला वाटते पक्षामध्ये कोणी असेल तर, बाकी तर मग उबाठा बाजूलाच आहे, शरद पवारचंही काहीच नाही आणि बाकीचे जे चिल्लर चालर पक्ष राहिले त्याचंही काहीच नाही. जो पक्ष मला वाटते की आहे आणि तोच त्याच्या बाजूला गेलाय. आता काय राहिलंय त्याचं तुम्हाला सांगतो, डिपॉझिट नाही.
खातं सुद्धा उघडणार नाही. महाराष्ट्रामध्ये या 48 ज्या लोकसभा आहेत याच्यामध्ये ही परिस्थिती नाही.
शेवटचा प्रश्न, संजय राऊत बोलताना तुम्हाला भंगार म्हणाले.
मी सांगलं ना तुम्हाला, त्या संजय राऊतवर बोलाय काय हो, ते काय माणूस आहे का हो? त्याला एखाद्या मतदारसंघामध्ये उभं राय म्हणा, तुला तुझी जागा लोक दाखवून देतील. आमच्या मतावर तू निवडून आला ना, आम्हाला तू भंगार म्हणायस का? अरे तू भंगारापेक्षा भंगार आहे. ते कुईजलेले लोखंड राहते ना, असं पत्रा राहते, असं दाबलं की तुटते, तसं हे संजय राऊत.